नमस्कार, मी राज दळेकर news tapu आपलं स्वागत करतो. सध्या राज्यभरात लोकसभेचे पडघम वाजू लागलेत. अगदी दोन महिन्यांवर लोकसभेची निवडणूकही आली आहे. प्रत्येक पक्ष आपली ताकद आणि एकजूट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र याच लोकसभेच्या पार्श्वभूमीवर विधानसभेसाठी सुद्धा उमेदवारांची चाचपणी सुरू झाली. त्यामुळे राज्यात सध्या मोठ्या प्रमाणात पक्षांतराच्या घटनाही घडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये गट पडल्यामुळे अनेक विधानसभा मतदारसंघात राजकीय समीकरणांची जुळवाजुळव करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतोय. त्यासाठी ताकदवान नेत्यांना आपल्या पक्षात खेचण्याचे प्रयत्न सुरू झालेत. नुकताच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण मतदारसंघात अशीच एक मोठी राजकीय घडामोड घडली. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटाचे नेते आणि माजी नगराध्यक्ष datta gorde यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे पैठणसाठी ही घडामोड मोठी असून कदाचित येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम दिसू शकतात. संभाजीनगरचे पालकमंत्री आणि पैठणचे विद्यमान आमदार संदीपान भुमरे यांच्या विरोधात ते ठाकरे गटाकडून निवडणूक लढू शकतात. त्यामुळे datta gorde यांचं पक्षांतर महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकतं. एकोणीसशे नव्वद साली संदीपान भुमरे हे पहिल्यांदा पैठणमधून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चौ चारला सुद्धा संदीपान भुमरे निवडून आले. दोन हजार नऊला मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय वाघचौरे यांनी संदीपान भुमरे यांचा पराभव केला. मात्र दोन हजार चौदा आणि एकोणीसला निवडून येत संदीपान भुमरे यांनी आपली ताकद पुन्हा एकदा दाखवली. नंतर महाराष्ट्रातलं राजकारण बदललं. शिवसेनेतल्या फुटीनंतर संदीपान भुमरे हे eknath shinde गटाकडे गेले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली shivsena पक्षाच्या फुटीमुळे विभागली गेली. तसं पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. त्यामुळे Udhav Thackeray छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली ताकद पुन्हा निर्माण करण्यासाठी वेगवेगळे डाव टाकतायत. त्याचाच भाग म्हणून datta gorde यांना Udhav Thackeray यांनी पक्षात प्रवेश दिलाय. पैठण मतदारसंघात मागील काही दिवसांपासून संदीपान भुमरे यांच्या विरोधात कोण लढेल असा प्रश्न महाविकास आघाडीला आणि पर्यायानं ठाकरे गटाला पडला होता. दरम्यान chandrakant khaire यांचे विश्वासू म्हणून मनोज पेरे पाटील यांना ठाकरे गटानं ताकदही दिली. मनोज पेरे पाटलांनीही मतदारसंघात ठाकरे गटाचं चांगलं वातावरण निर्माण केलं. त्यामुळे मनोज पेरे पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार असतील असं वाटत होतं. मात्र आता datta gorde यांच्या रूपानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एक तगडा उमेदवार मिळाला आहे. datta gorde हे Ajit pawar गटाचे नेते होते. पैठणचे ते माजी नगराध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि त्यांनी संदीपान भुमरे यांच्या विरोधात दोन हजार एकोणीसला विधानसभाही लढवली होती. तेव्हा तब्बल एकोणसत्तर हजार मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकावर ते आले होते. Ajit pawar गट महायुतीमध्ये सामील झाल्यानं datta gorde यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उभा राहता आलं नसतं. त्यामुळेच त्यांनी Udhav Thackeray यांच्या शिवसेनेत जाणं पसंत केलं असावं, जेणेकरून त्यांना shivsena ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळू शकेल. आता जर datta gorde यांना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी दिली आणि sharad pawar गट तसंच काँग्रेस आणि वंचितची साथ जर datta गोर्डेंना मिळाली तर संदीपान भुमरे यांचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीची ही चाल यशस्वी ठरू शकते.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी संदीपान भुमरे यांचा पराभव होईल असंही वाटत होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं तसा प्लॅनही केला होता. मात्र वंचितचे उमेदवार विजय चव्हाण यांनी तब्बल वीस हजार मतं मिळवत भुमरे यांचा विजय सुकर केला होता. सध्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचं या मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व आहे. त्यामुळे एका तगड्या उमेदवाराची गरजही महाविकास आघाडीला इथून होतीच. ती कदाचित दत्ता गोर्डे यांच्या रूपानं पूर्णही होऊ शकेल. दोन हजार एकोणीसला झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये पैठण मतदारसंघातून विद्यमान आमदार संदीपान भुमरे यांना त्र्याऐंशी हजार चारशे मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीकडून लढलेल्या datta gorde यांना एकोणसत्तर हजार दोनशे मतं मिळाली होती. तसं पाहिलं तर मतांमध्ये हे फार मोठं अंतर नव्हतं. त्यामुळेच datta gorde आता जर Udhav Thackeray गटाचे उमेदवार झाले आणि महाविकास आघाडीतल्या sharad pawar गट, काँग्रेस आणि वंचितच्या पाठिंब्यानं ते संदीपान भुमरे यांचा पराभव करू शकतात असं तज्ज्ञ सांगतात. पैठण मतदारसंघात shivsena या पक्षाची चांगली ताकद, शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील इथं चांगली ताकद आहे. दोन हजार नऊला इथूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय वाघचौरे हे आमदार होते आणि त्यांनी भुमरे यांचा पराभव केला होता. त्यामुळे दोन्ही पक्ष, राष्ट्रवादी असेल किंवा shivsena, या दोन्ही पक्षात फूट पडल्यानं इथलं समीकरण बदललंय. shivsena फुटीनंतर Udhav Thackeray गटातले पक्षप्रमुख Udhav Thackeray असतील, त्यानंतर Aditya Thackeray असतील, त्यांनी वारंवार पैठण मतदारसंघात सभा घेत भुमरेंना पाडूच असा चंग बांधलाय. तसंच उद्धव ठाकरेंना धोका देत भुमरे हे शिंदे गटात गेल्यामुळे भुमरे यांच्या विरोधातही मतदारसंघामध्ये जुन्या आणि निष्ठावान शिवसैनिकांचा रोष आहे. त्यामुळेच जर ठाकरेंनी ताकद लावली आणि त्यांना महाविकास आघाडीची साथ मिळाली तर datta gorde कदाचित संदीपान भुमरे यांचा पराभव करू शकतात. शेवटी हे राजकारण आहे, जर तरला इथं महत्त्व आहेच. आता येणारी वेळ नेमकं काय होतं हे आपल्याला सांगेलच. तोपर्यंत पाहत रहा news tapu.